नंतर या कार्यक्रमासाठी मागील तीन वर्षापासून कधीही न विसरता स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या सुविध पत्नी ज्योतिताई मेटे या का सप्ताहासाठी उपस्थित राहत आहेत. आजही या ठिकाणी त्या उपस्थित आहेत. त्यांचे मी बाप्पाजी बाबा संस्थांतर्फे आभार मानतो व या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. त्यानंतर श्याम वनवे सर पुढील रूपरेषा व कार्यक्रमाबद्दल सांगतील आपणास.
नमस्कार. आज बांगरवाडा येथे आज बांगरवाडा येथे वाचा सिद्धी श्री संत गुरुवर्य परमपूज्य बप्पाजी महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा पार पडलेला आहे. मगाशी आपण काल्याच्या कीर्तनाचा लाभ घेतलेला आहे आणि हे काल्याचं कीर्तन श्री हरिभक्त परायण एक हजार आठवे महामंडलेश्वर महंत श्री विक्रमानंद शास्त्री सरस्वती यांनी पार पाडलेला आहे. मला खरोखरच खूप आनंद होतो की गेली तीन वर्ष मला बप्पाजी महाराजांच्या या वास्तव्याने पुनीत बांगरवाड्यामध्ये उपस्थित राहण्याची संधी मिळतीये आणि खरोखरच मी या संस्थानाचं आणि महाराजांचं मनपूर्वक आभार मानेन. मला चांगलं आठवतंय, पहिल्या वर्षी मी जेव्हा आले होते तेव्हा हा मंडप नव्हता आणि सगळ्यांची ती मागणी होती की इथे आम्हाला एक सभामंडप असावा. मी त्याही वेळेस शब्द दिला होता की मी माझ्या परीने प्रयत्न करेन, परंतु मी कोणत्या पदावर नसल्यामुळे मला तो सभामंडप देण्यासाठी मर्यादा येत होत्या. परंतु बप्पाजी महाराजांनीच हे काम डॉक्टर प्रीतमताईंच्या हातून करून घेतलं, हेही आपलं बांगरवाड्याचं एक सद्भाग्यच म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे बप्पाजी महाराजांनी मला प्रेरणा दिली आणि माझ्या हातून या बांगरवाड्यातल्या एका सिमेंट रस्त्याचं, त्याचबरोबर रस्त्याच्या खडीकरणाचं काम देखील पार पडू शकलं, याबद्दल मी स्वतःला कृतार्थ समजते. आणि ज्यांचा लौकिक आपण वाचा सिद्धी असा ऐकून आहोत, अनुभवलेला आहे आपल्यापैकी अनेकांनी, त्या वाचा सिद्धी बप्पाजी महाराजांची सदैव आम्हावर कृपा राहो एवढीच सदिच्छा मी या प्रसंगी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.